नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे पालम, आवक आलेली आहे पस्तीस क्विंटलची. कमीत कमी दर दर मिळाला सात हजार तीनशे एक्कावन्न रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर सुद्धा सात हजार तीनशे एक्कावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे बीड, आवक आलेली आहे अठ्ठ्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे तेरा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे छत्तीस रुपये. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा, आवक आलेली आहे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे वीस रुपये. पुढील बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर, आवक आलेली आहे एक हजार पाचशे छत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर, आवक आलेली आहे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड, आवक आलेली आहे एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे एकसष्ट रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर सुद्धा सहा हजार सातशे एकसष्ट रुपये. पुढील बाजार समिती पैठण, आवक आलेली आहे पस्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार ऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे एकाहत्तर रुपये.